सकळ ही तीर्थे निवृत्तीचे पायी, तेथे बुडी देई माझे मना. ज्ञानोबारायांच्या सार्थ वचनाप्रमाणे सर्व काही तीर्थ निवृत्तीनाथांच्या पायी असं शास्त्रवेद ग्वाही देता. वास्तविकता सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांच्या पायीवारीचं माझं 7वं 8वं वर्ष आहे. पण एक आम्ही विचार केला, निवृत्तीनाना असतील, आमचे रवी महाराज असतील, दीपक महाराज असेल, आम्ही एक विचार केला की Nivruttinath Maharaj पूर्ण वारकरी संप्रदायाचं दैवत आहे. आपलं गाव निवृत्तीनाथ महाराजांच्या परिसरातलं आहे. आपली पायीवारी जात नाही, तर मागच्या वर्षी आम्ही पायीवारीला सुरुवात केली. तर साधारणतः मागच्या वर्षी आमचे 500 लोक होते आणि ह्या वर्षी आकडा अजून वाढून तो आकडा 700 वरती गेलेला आहे.
आपण बघतोय की अनेक महाराज मंडळी देखील उपस्थित आहेत. काय वाटतं तुम्हाला? तुम्ही एकदम तरुण आहात, खरं तर तरुणांना एक चांगला संदेश जातो या माध्यमातून.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा या वृत्तीप्रमाणे आज या ठिकाणी गेलं दुसरं वर्ष आहे आमचं वारीचं. खूप असं तरुण, सगळं तरुण विद्यार्थी वगैरे, सर्व तरुण मुलं, सर्व गावातले लोक वगैरे एकदम आनंदाच्या वातावरणामध्ये आम्ही दुसऱ्या वर्षामध्ये चाललो आहे. या वर्षी गर्दी पण जास्त आहे वारीमध्ये आणि सगळ्यांचा उत्सव या वर्षी वेगळाच आहे.
नक्कीच माऊली, यावर्षी खरंच उत्साह म्हणजे जास्त दिसतोय, मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या सोहळ्यात सहभागी झालेत.
आनंदामध्ये.
विश्वगुरु Nivruttinath Maharaj यांच्या यात्रेच्या निमित्तानं आमचं हे दुसरं वर्ष आहे. त्यामध्ये सर्व राजकीय, सामाजिक आणि जास्त करून महिलांचा सहभाग यावेळेला जास्त वाटतोय. किमान 700 ते 800 सर्व आमचे भाविक अगदी आनंदाने, उत्साहाने आणि अगदी एकदम मनपूर्वक मनोभावे स्मरण करत या यात्रेचा आनंद लुटत आहे. रामकृष्ण हरी.
माऊली, एक अभंग, हा खरं तर चोपदार ही जे असतात ते खूप महत्वाची भूमिका हे वारीमध्ये बजावत असतात.
हरे राम, जय श्रीराम, जय श्रीराम.
माऊली, काय सांगाल?
हरे राम. जावा त्याच्या वंशात हवा कळे माणसा, हरे रामा हरे कृष्णा. पाण्यातील मासच उपयोगी तो कसा, जावा त्याच्या वंशात हवा कळे माणसा, हरे रामा हरे कृष्णा. जय श्रीराम.
माऊली, एक अभंग होऊन जाऊ द्या ना, एक अभंग.
Nivruttinath Maharaj
धन्य निवृत्ती देवा,
हा.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय.
अवतार केले त्रैलोक्य पुंडलिक वरदा हरी
श्री ज्ञानदेव तुकाराम Nivruttinath Maharaj की जय.
सद्गुरु Nivruttinath Maharaj की जय.